नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. कुसुम योजनेअंतर्गत पैसे भरूनही वेंडर मिळत नसेल किंवा योजना बंद असल्याचे सांगितले जात असेल तर नेमकं काय करायचं हा शेतकऱ्यासमोर खूप मोठा प्रश्न पडतो. जर तुम्ही PM KUSUM प्रधानमंत्री कुसुम योजना अंतर्गत अर्ज केला असेल आणि पैसे भरले असतील आणि तरीही काम सुरू होत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे. घाबरून जाण्याचे काही कारण नाही. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अशा शासकीय योजना, शेतीविषयक अपडेट्स आणि खरी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण की अशाच वेगवेगळ्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहेत आणि आपल्या शेतकऱ्यांना अपडेट्स राहण्याचा प्रयत्न करत असतो. तर समस्या काय आहे तर बघूया. पैसे भरले आहे, ॲप्लिकेशन्स ID मिळाले आहे, पण वेंडर फोन उचलत नाही किंवा ऑप्शन्स दिसत नाही आहे किंवा योजना बंद झालेले असे सांगितले जाते. अशा वेळी घाबरून जाऊ नका आणि कोणालाही अतिरिक्त पैसे देऊ नका. तर प्रथम म्हणजे काय करायचं आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर महाऊर्जा म्हणजेच MEDA कार्यालयाशी संपर्क साधा. तुमच्या जिल्ह्यातील Maharashtra Energy Development Agency म्हणजेच महाऊर्जा MEDA कार्यालयाशी थेट संपर्क साधा, म्हणजेच डिस्ट्रिक्ट मॅनेजर यांना भेटा. तुमचा अर्ज क्रमांक म्हणजेच ॲप्लिकेशन्स ID तुमच्याजवळ तुमची पाहिजे. हे ॲप्लिकेशन्स ID तुमची असणं खूप जरुरीचं आहे. जर नसेल तर तुम्ही कॅफेमध्ये जाऊन तुमची ॲप्लिकेशन्स ID पुन्हा एकदा चेक करा आणि पहा. पेमेंटची पावती पण तुमच्यासोबत असणे खूप जरुरीचं आहे. तर तेथे लेखी तक्रार करा. जर वेंडर काम करत नसेल किंवा टाळाटाळ करत असेल किंवा ऑप्शन्स दिसत नसेल आणि तुम्ही पेमेंट भरलेला आहे तर लेखी तक्रार करा. तालुका कृषी अधिकारी किंवा महाऊर्जा कार्यालय यांच्याकडे ही लेखी तक्रार द्या. आणि जर काही काही वेळेस काय होतं की हे जे मॅनेजर्स वगैरे आहे ते आपल्याशी संपर्क साधण्याचा टाळाटाळ करतात, पण तरीही तुम्ही आवर्जून तेथे लेखी तक्रार करा. आणि पेमेंट स्लिप, अर्ज क्रमांक म्हणजेच ॲप्लिकेशन्स नंबर आणि वेंडरचे नाव व संपर्क तपशील ही जर लेखी तक्रार केल्यावर तुमच्याकडे त्याची रिसीट किंवा ॲक्नॉलेजमेंट घ्या आणि टोल फ्री नंबरवर संपर्क साधा. सरकारी मदतीसाठी तुम्ही खालील नंबर कॉल करू शकता. तर तो नंबर आहे 1800180 आणि 333 म्हणजेच 333 4 वेळेस. तुमची समस्या स्पष्टपणे सांगा. ॲप्लिकेशन्स ID तयार ठेवा. जर फोन त्यांनी जर उचलला तर ते तुम्हाला ॲप्लिकेशन्स ID मागतील, तर तो ॲप्लिकेशन्स ID प्रॉपरपणे त्यांना सांगा आणि ते काय म्हणतात आहे ते काळजीपूर्वक देऊन लक्ष ऐका. आणि जर तुमचे पेमेंट जर तुम्हाला मिळत नसेल तर घाबरून जाण्याची काही कारण नाही आहे. तर अधिकृत वेबसाईटवर अपडेट तपासा. आता जी वेबसाईट आहे त्यावर कारण अपडेट तपासत राहा, चेक करीत राहा. कोणतीही अफवा किंवा चुकीची माहिती ऐकू नका. नेहमी अधिकृत वेबसाईटवर जाऊनच योजना चालू आहे का, स्टेटस काय आहे हे तपासा. जर नसेल तर काळजी करण्याचं कारण नाही. पैसे जरी भरले असेल तरी ते वापस येतील, पण त्याला थोडा टाईम लागेल. महत्त्वाची सूचना म्हणजे कोणत्याही एजंटला अतिरिक्त पैसे देऊ नका. अशी फसवाफसवी किंवा असं पैसे लुबाडण्याचे काहीही जर तुम्हाला कोणी मागत असेल तर अजिबात फसवू नका, कारण आपण शेतकरी असल्याने, गरीब असल्याने आपला कोणीही फायदा जर घेतला तर त्यामध्ये खूप तुमचा पैसे जाऊ शकतात. तर सर्व व्यवहार अधिकृत पद्धतीनेच करा, चेक करा, घाबरून जाण्याची काही कारण नाही. तुमची सर्व कागदपत्रे सुरक्षित ठेवा. तुमचा ॲप्लिकेशन्स ID आणि जी पावती असेल पैसे भरलेल्याची तर ती पावती तुमच्याजवळ ठेवा. तर तुम्हाला एवढंच सांगतो की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही नियमानुसार अर्ज करून पैसे भरले असतील तर तुमचा हक्काचा लाभ तुम्हाला मिळालाच पाहिजे. योग्य ठिकाणी तक्रार करा, नक्कीच तोडगा निघतो काही ना काही. जर ही तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये तुमचा जिल्हा आणि समस्या लिहा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी माझा एक्सपिरियन्स सांगतो की आम्ही पण जे वेंडर आहे ते सिलेक्ट केलं होतं, पण OTP जो आहे तो दुसऱ्या नंबरवर गेला होता. पण काय झाले की तो OTP म्हणजे सांगता आला नाही. माझ्या आजीकडं मोबाईल होता तो, तर त्यावर OTP गेला होता, पण तो सांगता आला नाही. त्यामुळं मला एक वर्ष कमीत कमी लागलं, 1 किंवा 1.5 वर्ष, त्यावेळेस ते सोलरचं पॅनल मला घरापर्यंत येऊ शकलं. जर खूप समस्या असतात, आपण जाणून घेऊ शकतो, पण धीर धरा, तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. धन्यवाद. जय किसान, जय शिवराय.